सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी namrata आणि आज आपण आहोत त्र्यंबकेश्वरमध्ये जुने महादेव मंदिर इथे. आणि हे आहे आजूबाजूचा परिसर. खूप छान पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट आहे आणि हे सगळ्यात जुनं मंदिर आहे असं इथले रहिवासी सांगतायत. आणि याच्या पुढचं आहे हे भलं मोठं त्रिशूळ. हेच मोठं आकर्षण आहे इथलं, म्हणजे माझ्यासाठी तरी. इथेच आम्ही दर्शन घेत असताना आम्हाला इथेच बाजूला झाडाखाली हा साप दिसला बघा. छोटासाच आहे पण म्हटलं आपण रेकॉर्ड करावं, म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्येच तुम्हाला सर्पांचं सुद्धा दर्शन झालं. हे आहे कुंड जिथे आंघोळीसाठी सगळेजण येतात. त्र्यंबकेश्वरमध्ये आल्यानंतर इथे सगळेजण म्हणजे ते बोलतात ना की तीर्थाच्या ठिकाणी जाऊन आपण तिथे स्नान करून आलं पाहिजे. तर हे तेच आहे कुशावर्त कुंड, जिथे गंगा स्नान केली जाते. जुने महादेव मंदिराच्या मागेच हे तलाव आहे आणि इथे खास आकर्षण म्हणजे आता तुम्ही बघाच, पाण्यामध्ये खूप मासे होते, खास म्हणजे खूपच मासे होते आणि तिथे लोक त्यांना खाण्यासाठी काही ना काही पदार्थ टाकत होते, त्यामुळे ते एकाच ठिकाणी सगळेजण जमा झाले होते. छान वाटलं बघून हे सगळं. आणि इकडे Rudraksh, मूर्त्या, पिंड हे सगळे प्रकार म्हणजे हे सगळं मी पहिल्यांदाच पाहिले आणि हे एवढ्या प्रमाणामध्ये एवढ्या व्हरायटीमध्ये आहे की विचारू नका. आणि हा काय प्रकार आहे हा मी पहिल्यांदाच पाहिलं. म्हणजे हे ओम लिहिलेलं आहे, त्याच्यात Rudraksh आहे आणि हे झाडाला असंच येतं हे मी पहिल्यांदा पाहिले. जर कोणाला माहीत असेल तर त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा की हे काय आहे. हे पण मी विचारलं की हे काय आहे, हे झाडाला असंच येतं की हे कोणी बनवलेलं आहे, हेही मला माहीत नव्हतं. हे सुद्धा मी पहिल्यांदाच पाहिलं. तिला मी विचारलंही जी विकत होती, तर ती बोलली नाही हे असंच येतं. तर जर नक्की कोणाला माहीत असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा की हे काय आहे. आणि हे काय बोलायला कस्तुरी बोलले, कस्तुरी आहे ही, त्यांना नख्या पण आहेत. आणि हे बघा, हे सगळं मी पहिल्यांदाच अनुभव घेतला, म्हणजे आपला इथलं येण्याचा योगही पहिल्यांदाच आहे. आणि हे Rudraksh वगैरे झाडांना आहेत, म्हणजे फांद्यांना त्यांनी तोडून तोडून आणलेले आहेत. तर हे सगळं पाहण्याचा आपला पहिलाच योग आहे, त्यामुळे मी आवर्जून हा सगळा व्हिडिओ केला. म्हटलं हा आपण शेअर करूया. जर कोणाला माहीत असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
आणि हे सगळं आजचा आमचा दिवस होता की आम्ही आज काय काय पाहिलं, काय काय एक्सप्लोअर केलं, जे मला युनिक नवीन वाटलं ते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि प्लीज कमेंट करा. Thank you so much for watching.